नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सीएनजी भरणाऱ्या वाहनांची रांग मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग सेवा रस्त्यावर. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सध्या सीएनजी गॅसचा तुटवडा जाणवत असून यामुळे चारोटी परिसरात एशियन पेट्रोल पंपावर वाहन चालकांना तासनतास रांगेत उभे राहावे लागत आहे. विशेष म्हणजे सध्या सुरू असलेल्या महालक्ष्मी यात्रा उत्सवामुळे भाविकांची आणि वाहनांची संख्या प्रचंड वाढली आहे. परिणामी महामार्गावर वाहतूक कोंडीसह संभाव्य अपघाताचा धोका वाढत चालला आहे. चारोटी येथील सीएनजी पंप राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सेवा रस्त्यालगतच आहे. या ठिकाणी सीएनजी भरणाऱ्या वाहनांच्या रांगा लांबच लांब रांगा हे सेवा रस्त्यापर्यंत पोहोचते. परिणामी स्थानिक रहिवाशांसह इतर प्रवाशांना या रस्त्याचा उपयोग करता येत नाही. काही वाहन चालक तर थेट मुख्य महामार्गावर रिक्षा व कार उभ्या करत असल्याने राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. सेवा रस्त्यावरचा अडथळा दूर करण्याची मागणी स्थानिक नागरिक करीत असून सीएनजी मिळणं गरजेचं आहे, पण त्यासाठी सेवा रस्ता बंद होणे चुकीचं आहे. पंप मालकाने पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी स्थानिक वाहन चालकांकडून करण्यात येत आहे. काहींनी तर प्रशासनाकडेही तक्रार केली आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी डहाणू प्रतिनिधी सागर पवारचे रिपोर्ट.